अहो रान आपलं खडकाच तरी झालं बघा, फिरायला लागले. अरे बापरे, हे कसलं भुईचकार?
नवीन झालं भुईचकार, फिरतय पण आणि उडतय पण. असलं कुठं असतं काय भुईचकार?
नमस्कार मित्रा हो, शुभ दीपावली. तर आपली अवघा इकडं चालू आहे तयारी. कशाची?
कशाची?
मी म्हणतोय की जरा दम काढ. तर आता गाडीची ही पूजा करायची आहे आणि आपली महालक्ष्मीची बघा पूजा झाली आहे इथं. कशी मांडली कशी नाही बघा. अगरबत्त्या इकडे लावून इज्जत आल्या संपत आल्या, तरी आमची तयारी होती आज अजून.
चालूच आहे मग धरणं चालू आहे. एक एक गाड्या धुवून घेतल्या, गुरं धुवून घेतली सगळी.
आणि सगळ्यात जास्त कमेंट करून सांगा तुमच्या कविता ताईनं आणलेलं पोतं कसं वाटतंय ते.
बघा यावं असंच म्हणतात, पोतच म्हणतात. चांगलं असंच असतं बघा ह्यांचं. खरं सांगा बहिणीनं, चांगलं दिसते का नाही ह्यांनी सांगा बरं. तर असं मला म्हणतात, मी कसं का असं नेडं वाकडं नटवलं त्याला नटत नाही तर हे असं कुचकं बोलतात. आ
काय असू द्या, आता आपली तब्येत वाढणार आहे हो, आता काय उतरणार आहे होय, त्यामुळे आपल्याला असं बरं आहे जरा, असू द्या.
मोठ
तर चला आपली हो का देवपूजा तुमच्या कविता ताईनं महालक्ष्मीची आज पूजा म्हणजे ही पूजा.
कशी मांडली ती दाखव. लक्ष्मीपूजन
हा, तर आज आहे दिवाळीचं लक्ष्मी पूजन. तर हे काही स्टार्ट पासन बघू, पण ते काय रिकामेच ठेवले ते काय ग?
लावायच्या इकडूच पडले.
कडूस पडल्यावर लावायचं ना. आपण व्हिडिओ जरा अगोदर बनवायला लागलोय कारण गाडीची पूजा करायची आहे. एक पूजा करताना तुम्हाला दाखवलं नाही म्हणलं, निदान दुसरी पूजा करताना तर तुम्हाला दाखव. तर आपल्या घरातली सगळ्यात मेन लक्ष्मी हो का ही आहे काय. चला,
चला
तर आपली जे बाहेर लक्ष्मी आहे ती आपली जुनी गाडी वगैरे धुवून हाय तिथंच लावली गोट्यात, आणि दुसरी गाडी इकडं आहे. आणि तुमच्या कविता ताईनं स्वस्तिक काढलंय, पण वरल्या साईडला तसं का केलंय.
जरा चुकीचं झालं.
आणि दरवाजाला असा हार फेर बनवलेत मस्तपैकी, आज सजवलं आपल्या गरीबाचं घर आज मस्त वाटायला लागले.
शोभून दिसायला लागलंय गरीबाचं घर आज. आनंदानं हसून खळखळायला लागलं या गरीबाचं घर आज.
हां, आणि इकडं आकाश दिवा पण आहे बरं का. ह्या वर्षी आपण जे काय असेल ते फुल नाही फुलाई पाकळी सगळं करायचं नियोजन केलं होतं, कारण का आपल्या आज सगळं दादून नियोजन केलं होतं, त्यामुळं चालू आहे. तर ही गाडी इथं धुवून घेतली आणि ती गाडी पण तिथं आहे बघा, तेव्हा इथं धुवून लावली ती, कारण ती गाडी चालवणार दोन गडी गेले तर गावाला.
गेलाय आजोळ्या. कसंही बांधायचं तुमची तुम्ही बांधा परत.
अगं बांधायचं काय, द्वारा इथनं तोडकी वड बांध इथं.
असं आहे तिथं असं आहे का?
हां, याला काय इथं बोलायचे हे गाठान. तर हे असं बांधते ती तिथं बांधते. माझे एका हाताचं काम चालू आहे तरी झालं
इकडे द्या की मी बांधते की.
झालं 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 झालं.
ढिल्लम ढिल्लम बांधलंय
हा असू दे, काय होत नाही. आणि असंच हे बघा, हे आपलं झाला हार घालून आता हळदी कुकू लावून पूजा करायची. म्हणजे आपला महालक्ष्मीचा कार्यक्रम लवकरच पार पडतोय ना. आणि तुम्हाला मेन सांगायचं बाई मित्रांनो बरं का, त्या गाडीला हार घालून येतोपर्यंत. तर आज आपण गुरं पण धुवून घेतली बरं का. लक्ष्मी पूजन आहे म्हणून बघा आपली जुनी लक्ष्मी आहे बघा गोट्यात लावलेली.
तुम्ही म्हणसाल हिला बाहेर काय घेतले नाही,
जरा
चालवणार वाघच नाही तो, गेले तर दिवाळीच्या सुट्टीला, त्यामुळे तिच्याकडे बघितलं नाही.
वाघाला ह्या गाडीला आता बस वाटत नाही, वाघाला नवी गाडी आहे त्यामुळे ह्या गाडीचं ध्यान होत नाही.
तसं काय नाही मित्रांनो बरं का. ही गाडी आपली पहिली मी चालवलेली ना, आता पण चालवतो, त्याची मला काय वाटत नाही. पण त्या गाडीवर कुठं जायचं म्हणलं तर फास्ट जाता येत नाही, उगं डिगी डिगी जावं लागतंय. स्वस्तिक नीट काढा बरं का.
काय झालं, उलट आहे का?
नाही नाही सवसच आहे पण नीट काढा.
नीटच काढलं. आता अगरबत्त्या दोन्ही पण इजल्या.
तर पूजा करायची करायची म्हणूनच तर अगरबत्त्या निम्या जळल्या बघा. आणि आपल्या तर आज फराळीचं काय अजून बनवलेलं नाही, आज सुरुवात करायची आहे आता. ज्येष्ठ शेंगदाणं वगैरे भाजले तर तिनं, तर शेंगदाणे भाजलेलं तुम्हाला दाखवतो. ही जी इकडे तोपर्यंत पूजा होती आहे. घरात तर वास एकदम मस्त सुटलाय बरं का. शेंगदाण्याचं नाही बरं का मित्रांनो, शेंगदाणे हिनं कानोल्याकरता इथं भाजलेत, पण शेंगदाण्याचा वास सुटला नाही, कारण आज इकडे हिनं धूप पण लावली होती ना अगरबत्त्या बी लावल्या होत्या. एकदम मस्त वास सुटला होता घरात. आज मन रमायला लागले, कारण घरात आज आपल्या शांततेचं वातावरण आहे एकदम मस्त बाकी बघा. आणि आपण स्वामीला एक हार मस्तपैकी मगा आणलेल्यातला घातलाय, कसा दिसतोय बघा. इथं महालक्ष्मीला एक बनवलाय, चौकटीला एक बनवलाय, फुलाची सजावट वगैरे, परडीलाही, परडीत फुलं ठेव की. आणि मेन म्हणजे तुम्हाला सांगायचं राहिलं, पणत्या ठेवल्या त्या पण तिनं लावल्या नाही त्या, पण त्या अजून थोड्या वेळानं लावायच्या त्या आपल्या दारात वगैरेही.
अजून मी म्हणलं का ह्याचं काय तर फराळ थोडं पाहिजे म्हणून बघा कानवलं आणि गोड शिरा, नाही तर अजून काय तर मस्त पुरणपोळी असते, कोण पाडव्याला करते ती, कोण लक्ष्मीपूजन दिवशी करताय. पण मी काय आज डाळ घातली नाही, कारण की आज सकाळ धरणं ह्यांना माहिती आहे किती धावपळ होती मागं. डाळ म्हणलं उद्याच्याला घालायला.
डाळ घातली नाही. मेन आपल्यात कसं असतं, लक्ष्मीपूजनला मान आहे बरं का. आपलं घर आहे, आपल्या घरातनं व्यवसाय चालतोय, आपल्या लक्ष्मीपूजन म्हणजे लक्ष्मीचाच आशीर्वाद मानायचं.
सगळं काय असेल ते सगळं चांगलं होणार एक ना एक दिवस.
होणार हो. तुमची कविता काय सांगते म्हणल्यावर आज नाही उद्या एक ना एक दिवस येणार.
एक ना एक दिवस नक्की येणार.
आज आपण रोपटं लावलंय, ते रोपटं मोठं झाल्यावर एक ना एक दिवशी ती सावली देतंय. त्या झाडाची सावली इकडली तिकडं होती, मग आपण तर माणसं आहे.
एक ना एक दिवस येणार. वाट वेळेची वाट बघणं, तुम्हीच म्हणता की वेळेची वाट बघत जा.
काय शेंगदाण्यात काजू बदाम टाकायचं तर
नाही म्हणजे ह्याचं वेगळंच करायचं. बघा या बाई कशी तयारी चालू आहे. काय काय आहे सांगा बरं मला, तुम्हाला बघ
काय तिकडं गरा भाजलेला आहे, पिठी साखर आहे, खोबरं आहे, म्हणून काय काजू बदाम बारीक केलंय, काय नेमकं हे लाडू बनवायचं आहे तर?
वळखा की नेमकं काय आहे?
हा असं जे माणूस ती खात नाही ना पदार्थ, त्यामुळं त्या माणसाला ते पदार्थाचं नावच माहिती नाही. असं करते ती, खाते ती. हा, फक्त शेंगदाणा तेवढं लागते तर बघा.
आ बाकराचं कानुल्याचा बेत आहे वय.
हा.
तर बघा ही बाकराच्या कानुल्या करता केलंय बरं का. आपण लय दिवस झालं म्हणजे केलंच नव्हतं.
केलं नव्हतं म्हणजे करावं लागतं, खात नाही ती म्हणून मी करत नव्हती. पण काय झालं माहिती आहे का, कोण आलं गेलं तर ती शेंगदाण्याचं लाडू म्हणजे शेंगदाण्याचं कानवलं बरोबर वाटत नाही. मग ही जरा सुगरणीगत दिसतं, कळलं का? तर बघा इथं मी काय काय घेतलं या. इथं खोबरं खिसून भाजून तुपात घेतलंय आणि परत अजून जरा मिक्सरमधनं मी फिरवलंय, तुपात गरा भाजून घेतला या. इथं मी का बदाम आणि काजू ह्या इथं बारीक करून घेतलंय. इथं जरा म्हणलं असावं तर मनुकं म्हणून घेतलंय. इथं आपली हा ही पीठ साखर. तर ह्याचं सगळं करूया हा असं गोड दिसतं, गोड लागतं, पण सगळंच खायचं असतं.
एक जीव.
बघा बरं कसं कलर आला, कसं रूप आलं एक जीव झाल्यावर. होय.
चांगला आलाय.
का बरं?
काय नाही, आता चांगला पांढरा शिपट कलर आलाय की.
मग हे असंच असतं, खाल्ल्यावर चव लागती.
ज्यावेळेस आई कानुलं करत होती, म्हणजे आमची काकी, आईला काकी म्हणायचो, त्या दिवसाची आज आठवण झाली बा. आपल्या लग्नाला तर 14 वर्ष झाले, आपण कधी बाकराचं कानुलं केलंच नाही.
आणि आत्याला आवड.
आत्याला म्हणजे काकीला आणि दादांना लय आवड होती, कारण ती त्यांच्याकरता असलं नव्हतं, पण असलं कानुलं थोडं होईना करायची आणि खायची.
दिवस गेले तर आठवणी राहिले. सगळं हाय, सगळं जागच्या जागेला आहे. फक्त ज्यांनी घडवलं, ज्यांनी ही साम्राज्य उभा केलं, आज तीच नाही.
तरी आमचं दादा म्हणजे वडील म्हणायचं, माणूस हाय तोपर्यंत तुम्हाला नको वाटतंय, पण पावला गणेश त्या माणसाची आठवण येईल. आज ह्या बाकरावरनं त्यांची आठवण आली, कारण आई कधी बी कानूला करायचं झालं तर ह्याच बाकराचं बनवायची. कधी ती तिळाचं आणि शेंगदाणे तिला आवड बी नव्हती. तर बघा गावाकडल्या पद्धतीत कसं मोठं जे मोठं कानूलं केले तर
मोठं केलं तर
मस्त मोठं आणि लाल भडक भाजले तर हंगास.
हा का असं झालं की केलं की हे खाली हायच होती लाटायला, ती ती लाटून शिना तिकडं ती ती लाटत होती, मी भरत होती. जरा जास्त झालं म्हणलं घ्यावं आता तळून शिना. तर हवा इकडं पाटी गच्च भरली या. उशीर का होईना पण केली सुरुवात लक्ष्मीपूजन पासून.
आजपासून आपली झाली बघा दिवाळी चालू.
होय. एक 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 एक. तर जुळले तर का कानूल बघा.
आज जुळले ते, त्यात काय इथे बोलावं लागते काय?
इद्या बोलावं लागते का म्हणजे इथं करावं लागतंय आटासानं. इद्या म्हणजे इद्या बोलायचं सोपं आहे तोंडानं नुसतं, पण हे आटासानं करायचं लय अवघड आहे.
आटासन करायचं लय सोपं आहे, पण ते मंत्र म्हणा ये पाहिजे तर.
जरा घ्या बा. मोठं लाट आपलं काय बारकं नाही तर, पण खरं जागं खुशखुशीत झाले होते.
मग खुसखुशीतच चांगलं वा. गरम आहे त्यामुळे ती लय खुसखुशीत आहे, तर गार झाली की व्यवस्थित होत आहे. तर बघा किती मस्त. हे असंच पाहिजे ताई, कलर पण असंच पाहिजे, नाहीतर ते पांढरं उगा दिसायला चांगलं नाही, खाताना चव पण आली पाहिजे.
अगं पांढरा, हा मग ती म्हणूनच मी पांढरं काढलं नाही जरा, म्हटलं ऊस असं पाहिजे तर लालसर जरा चवीला पण लागतंय आणि दिसताना पण बरोबर दिसतंय, कच्चं कच्चं दिसत नाही, आहे का ना?
असं करायचं. बरोबर, लय मस्त झाले.
पंत्या कशा लावल्या त्या तुळशीला, इथं दारात पण लावले त्या. आणि तुमच्या कविता ताईचं आता काय चालू आहे बघा. अरे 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 अरे, बॉक्स घेतलाय बघा.
काय चालू आहे बघा की, तिथं लाव का
अरे हे तर पटांगणात लाव, घ्यायला काय होत नाही. आणि तिथं लाव किटली पशी लाव.
झाड, लावा पळून नका बरं का,
नाही नाही, मी तर पळून जाणार आहे, पण तू तिथंच थांब बरं का.
थांबते की.
हां, मला पहिले तेच भ्या वाटतंय.
झाड उडवल्याशिवाय दिवाळी हाय अशी वाटत नाही.
आई, एवढं भ्यायला काय झालं? ते काय पळतंय का फुटतंय काय? कसं आहे बघा पाऊस, हे बारकच असल्यामुळं मस्त बाकी तेवढाच आपला टुनटुनीत झालं बा.
शिवड्या बघ मस्त टुनटुनीतच झालं, भारी वाटलं आहे का नाही? नाद करते काय असं झाड उडवावं लागते की. होय होय, हा उडवा की जरा,
होय होय, नाही आपल्याला त्याची आवड नाही.
यांना तर तिची आवड नाही बघा बहिणीनं.
आलं बघ.
अरे बघ, ही झाडं उडवल्याशिवाय दिवाळी हाय असं वाटतच नाही, कारण की त्यात आनंदच वेगळा आहे, हाय का नाही होय?
तर मित्रांनो, आज आपण जे लक्ष्मीपूजन किंवा ही जे काय आपल्या शक्तीनुसार जे केलेलं आहे ते कसं वाटतंय कसं नाही तुम्ही नक्की कमेंट करून सांगा बरं का.
नक्की नक्की मी तुमच्या कमेंटची वाट बघेन.
अगं बास कर की, लेकरा बाळासनी ठेवायचं का तूच लागली भुई चक्र उडवाय, डबल बार उडवायला, सुतळी बार उडवायला, आणि उलट ठेवल्या होती कसं हिवायचं फिरायचं. हां लगा दोन्ही बाजू सारख्या जायते त्याच्या, काय मला कळच नाही.
करतोय बघा,
आता कधी फुर करायचं,
म्हणतो का ह्याची वात काढायची.
वात नाही त्याला काढायची. अहो रान आपलं खडकाच तरी झालं बघा फिरायला लागले. अरे बापरे, हे कसलं भुईचा कर.
नवीन झालं भुईचकार, फिरतय पण आणि उडतय पण, असलं कुठं असतं काय भुईचकार?